नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा पंधरा ऑगस्ट वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा प्रत्येक कृष्ण भक्तासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सण म्हणून ओळखला जातो. या दिवशी भक्तगण व्रत करत असतात. भाविक भक्त या दिवशी घरातील स्त्रिया असतील किंवा पुरुष मंडळी असतील या दिवशी उपवास करत असतात आणि रात्री बारा वाजेपर्यंत श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. या दिवशी असं म्हटलं जाते की अखंड दिवा जो तेवत आहे हा बारा वाजेपर्यंत ठेवला जातो. म्हणून या संपूर्ण दिवस भक्तिमय वातावरण व्यक्तित करत असतात. या दिवशी श्रीकृष्ण जे आहे ते पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असतात. म्हणून या दिवशी उपवास आणि व्रत केल्याने भगवान श्रीकृष्ण यांचा आशीर्वाद लाभत असतो आणि आपल्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होत असतात. तर यंदा जन्माष्टमी जी आहे तर ती सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत साजरी करायची आहे. म्हणजे पंधरा ऑगस्ट या दिवशी बारा वाजेपर्यंत साजरी करायची आहे. अनेक दुर्मिळ योगाचा संगम आज होणार आहे. या दिवशी असं म्हटलं जाते की बुधादित्य योग निर्माण होणार आहे, सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार आहे. या दिवशी असं म्हटलं जाते की ध्रुव योग सुरू होणार आहे. पहा, जन्माष्टमीचा उपवास अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ म्हटला जातो. हा उपवास केल्याने भगवान श्री हरी विष्णू आपल्या भक्तावर प्रसन्न होत असतात. हा व्रत मनोभावे आणि भक्तिभावाने केल्याने घरात सुख समृद्धी येत असते. दरवर्षी जन्माष्टमी मोठ्या थाटामाटात आपल्या भारतामध्ये साजरी केली जाते. हे व्रत केल्याने आपण नकळत कळत झालेल्या पापापासून मुक्तताही मिळत असते. मागचे वर्तमान काळात येणारे सर्व पाप धुतले जातात. त्याचबरोबर आपल्या पितरांना शांत करण्यासाठी, त्याचबरोबर आपले पितर जे आहेत किंवा आपला पितृदोष जे आहे हा कमी लाग अनेक पिढ्यातील पितरांना संतुष्ट करण्यासाठी आणि त्यांना दीर्घ आयुष्य मोक्षाची प्राप्ती होण्यासाठी म्हणून या दिवशी जन्माष्टमीच्या दिवशी या दिवशी काही उपाय केल्याने किंवा सेवा केल्याने भगवान श्री हरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते. हा उपाय केल्याने आपल्या दीर्घ आयुष्याची प्राप्ती होऊन घरात सुख समृद्धी प्राप्ती होते, सुख समृद्धी लाभत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी श्रावण महिन्यातील जन्माष्टमीच्या दिवशी अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर उद्या पंधरा ऑगस्ट वार शुक्रवार या दिवशी जन्माष्टमी साजरी करायची आहे.
त्यामुळे हा दिवा या जन्माष्टमीच्या दिवशी लावल्याने कोणताही शत्रू तुम्हाला त्रास देणार नाही, तो कुठेही आपल्याला माफी मागायला तयार होईल. आपलं सात पिढ्याचे दारिद्र्य आहे एका मिनिटात किंवा क्षणात नष्ट होईल. आपली कितीही कठीण इच्छा जी आहे ती लवकरात लवकर कमी होईल. सर्व कामामध्ये यशप्राप्ती तुम्हाला मिळेल. असा प्रभावी उपाय जो आहे हा जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. असा उपाय जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर हा उपाय तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही सकाळ ते संध्याकाळ किंवा बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तर हा दिवा आपल्या घरामध्ये लावल्याने नेमकं काय घडते? या दिवशी जन्माष्टमीच्या दिवशी हा दिवा लावल्याने श्रीकृष्ण यांचा आपल्यावर सदैव वर्षानुवर्ष आशीर्वाद प्राप्त होतो. कुबेर देवता बरोबरच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर अवस्थेत राहते. घरात पैसा हा खेळू लागत असतो. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि चोवीस तासामध्ये एवढी प्रगती व्हायला लागेल की घरामध्ये पैसा येऊ लागेल. घरातील आजारी व्यक्ती जो आहे त्याचा आजार बरा व्हायला लागेल. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही किंवा एखादा मुलगा किंवा मुलगी होत नाही तर त्यांना मुलगा किंवा मुलगी होईल, असा अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत पैशाचा अडचणी येत असेल, आलेला जो पैसा आहे हात हातामधून व्यर्थ कुठेतरी खर्च होत असेल, तुम्ही भरपूर मेहनत करत आहात किंवा कष्ट करत आहात, त्या मेहनतीचं फळ तुम्हाला लाभत नसेल, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं, तुमचं कर्ज भरपूर झालेलं असेल किंवा आर्थिक समस्या, दारिद्र्य, गरिबी तुमच्या वाट्याला येत असेल, म्हणून हा जो उपाय आहे हा गोकुळ अष्टमीच्या दिवशी सकाळ ते संध्याकाळपर्यंत बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. जन्माष्टमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी राहण्यासाठी, घरातील जी महिला असेल किंवा पुरुष मंडळी असेल तर त्यांनी हा दिवा घरामध्ये लावल्याने ज्या घरामध्ये हा दिवा लावला जातो त्या घरातील आर्थिक समस्या उद्भवणार नाहीत व दुःख वाट्याला येणार नाही. त्याचबरोबर या दिवशी एखादा शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल आणि कोणत्याही कामामध्ये अडथळे निर्माण करत असेल, जर तुमचा शत्रू एखादा गुपित असेल किंवा मनामध्ये तुम्ही त्याच्याबद्दल काही वाईट विचार करत असाल किंवा तुमचं मन त्याच्यामुळे खूप बदललेलं आहे, मनामध्ये खूप नकारात्मकता येत आहेत किंवा त्या शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर पहा, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही व्यक्ती असतात की प्रत्येक कामामध्ये अडथळे आणणे किंवा काहीतरी बोलून जाणे व ते बोलल्यामुळे आपलं मन स्थिर न राहणे, मनामध्ये अनेक प्रकारचे विचार आपण करायला लागतो. ते विचार सकाळ ते संध्याकाळ आपल्या मनामध्ये ढवळत असतात. किंवा काही जळाऊ प्रवृत्तीचे व्यक्ती असतात किंवा काही स्त्रिया असतात, आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काय आहे हे आपल्याला माहिती नसते, ज्यामुळे आपण बोलायला एक जातो आणि एकच गोष्ट व्हायला लागते. म्हणून त्यांच्या मनामध्ये नकारात्मकता असते, ती नकारात्मकता आपल्याबरोबर येत असते. म्हणून आपण कोणतंही काम करायला जातो त्या कामामध्ये नेहमी अडथळे येत असतात. हे दोष जे आहे हे लागल्यानंतर आपल्या जीवनात शत्रुपीडा तयार व्हायला लागते, नकारात्मकता यायला लागते. शत्रुबाधा याला म्हटलं जातं. या गोष्टीमुळे प्रत्येक अडचणीचा सामना आपल्याला एकटेच करावे लागते. आपलं कोणतंही काम जे आहे हे पूर्णत्वास जात नाही, प्रत्येक कामामध्ये अडथळे येतात. म्हणून या जन्माष्टमीच्या दिवशी श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा करून त्यांना पंचामृताने स्नान घालून ओम कृष्णदेवाय नमः हा मंत्र म्हणून पंचोपचारे हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा दिवा घरातील एडापेडा, नजरबाधा, वास्तुदोष दूर करण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. म्हणून हा दिवा लावण्या अगोदर आपल्याला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये शुद्ध गंगाजल, गोमूत्र, त्याचबरोबर यामध्ये त्रुटी आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर एक तुळशीचे पान टाकायचे आहे आणि ते पान आपल्याला स्वतः खाऊन घ्यायचे आहे. यामुळे दिवसभर आपल्या मनामध्ये सकारात्मकता तयार होत असते. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ जे आहे ते टाकायचं आहे, ज्यामुळे कोणतीही शत्रुपीडा, नकारात्मकता लागलेली असेल तर ती दूर होत असते. म्हणून या पाण्याने आपल्याला आंघोळही करून घ्यायची आहे. यामुळे आपल्या शरीराचे शुद्धीकरण होत असते आणि आपलं मन पवित्र होते. मनामध्ये नकारात्मकता किंवा वाईट विचार यायला लागत नाहीत. आपलं मन पवित्र जेव्हा असते, जेव्हा आपण श्रीहरी विष्णूची पूजा करत असतो किंवा असा अखंड दिवा लावत असतो, त्या दिव्याचं आणि श्रीहरी विष्णूची आणि त्या व त्या दिव्याची आणि श्रीहरी विष्णूची आपण जी पूजा केलेली आहे त्याचं संपूर्ण फळ आपल्याला लाभत असते. त्यानंतर घरातील देवघराची आपल्याला पूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पिवळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी अवश्य परिधान करायचे आहे, कारण पिवळा रंग श्रीहरी विष्णूला अत्यंत प्रिय आहे. किंवा लाल रंगाची साडी किंवा ड्रेस परिधान करू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. तुळशी माताला या दिवशी कच्चे दूध अर्पण करायचे आहे. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंना आपल्याला पिवळ्या रंगाची फुले, त्याचबरोबर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि अखंड अक्षता अर्पण करायच्या आहेत. तर हा उपाय करण्याकरिता आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक जे आहे ते मळून घ्यायचं आहे. कणिक मळत असताना आपल्याला त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. असा आपल्याला चौमुखी दिवा जो आहे हा तयार करून घ्यायचा आहे. तर पहा, चौमुखी दिवा आपल्याला या दिवशी का बनवायचा आहे? कारण श्रीहरी विष्णू जे आहे हे श्रावण महिन्याच्या अगोदर आषाढ महिन्यामध्ये झोपी जात असतात आणि त्यानंतर ते उत्पत्ती एकादशीच्या दिवशी जागे होत असतात. आणि चातुर्मासामध्ये श्रावण महिन्यामध्ये ही जी जन्माष्टमी आहे ही पंधरा ऑगस्टच्या दिवशी आलेली आहे, म्हणून या दिवशी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. या दिवशी श्रीकृष्ण यांचा जन्म झालेला आहे. चार महिन्याचा जो चातुर्काळ चार महिन्याचा जो चातुर्मास आहे या चातुर्मासामध्ये उत्पत्ती एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू जागे होत असतात, म्हणून आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हा दिवा लावायचा आहे. या दिवशी सृष्टीचा कारभार जो आहे हा चार महिन्यानंतर ते हाती घेत असतात, म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी असा चौमुखी दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता चौमुखी दिवा बनवल्यानंतर तर या दिव्यामध्ये आपल्याला दोन दोन जोडवाती लावायच्या आहेत आणि या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे तेच आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर एक शुद्ध आणि स्टीलची प्लेट आपल्याला इथे घ्यायची आहे. त्यानंतर या प्लेटवर हळदीच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कड्याच्या दोन लाईनी आवर्जून काढायच्या आहे आणि या दिव्यावर आपल्याला चणा डाळ जी आहे ती मुठभर ठेवायची आहे, कारण चणा डाळ जी आहे ही लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ऐश्वर धन प्राप्ती होण्यासाठी आणि कर्ज जे आहे ते लवकरात लवकर कमी होण्यासाठी, त्यामुळे दिव्याखाली आपल्याला सर्वात प्रथम चणा डाळ जी आहे ती टाकायची आहे. चणा डाळ जी आहे खूप महत्त्वाची म्हटली जाते. चणा डाळमध्ये साक्षात माता लक्ष्मी सहवास करत असते असं आपल्या वास्तुशास्त्रामध्ये म्हटलं जाते. म्हणून या दिवशी आपल्याला चणा डाळ ठेवल्यानंतर त्यावर हा चौमुखी दिवा जो आहे हा ठेवायचा आहे. दिव्याची वात जी आहे कडेला, तर त्याला चिमूटभर हळद आपल्याला चारही कोपऱ्यामध्ये वातीला लावायची आहे. त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एक कवडी जी आहे ती टाकायची आहे. त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यानंतर श्रीकृष्ण बाळ यांची विधिवत पूजा करून पाळण्यामध्ये त्यांना ठेवून आपल्याला धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. तर हा दिवा जो आहे हा श्रीकृष्ण बाळ ज्यांची पूजा तुम्ही केलेली आहे तर त्या पूजेजवळ आपल्याला अखंड दिवा जो आहे हा बारा वाजेपर्यंत पंधरा ऑगस्टच्या दिवशी लावायचा आहे. आणि दुसरा दिवा जो आहे हा देवांसाठी आपल्या देवघरामध्ये लावून ठेवायचा आहे.
त्यानंतर आपण श्रीकृष्ण जन्मोत्सव जिथे साजरा केलेला आहे, दिवा लावलेला आहे, तिथे आपल्याला एक आसन घ्यायचं आहे. आसन टाकून आपल्याला त्यावर बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तीन वेळा श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी श्री महालक्ष्मी अष्टकम या पठणाचं एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात आपल्याला जोडायचे आहे आणि त्याचबरोबर श्री हरी विष्णूला व श्रीकृष्ण बाळ यांना आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती मागायची आहे. डोकं टेकवायचं आहे आणि माझ्या घरातील संपूर्ण दारिद्र्य गरिबी नष्ट होऊ द्या, माझ्या मुलांच्या भविष्यामध्ये त्यांना अभ्यासामध्ये किंवा नोकरीमध्ये यश मिळू द्या, माझ्या पतीच्या कामामध्ये असेल किंवा दुकान असेल, व्यवसाय असेल त्यामध्ये इतकी प्रगती होऊ द्या की घरामध्ये पैसा खेळू लागेल, असं आपल्याला प्रार्थना माता लक्ष्मीला आणि श्रीहरी विष्णूला बोलायची आहे. आणि त्याचबरोबर ह्या ज्या वस्तू आहेत तर दुसऱ्या दिवशी आपल्याला एखाद्या झाडाखाली टाकायच्या आहे किंवा नदीमध्ये तुम्ही टाकू शकता. एक रुपयाचं नाणे आणि कवडी जी आहे ती तुळशी मातेच्या कुंडीमध्ये आपल्याला मातीमध्ये दाबायची आहे, यामुळे घरात अखंड लक्ष्मी नांदते आणि आपल्या जीवनातील शत्रू त्रास जो आहे हा दूर होतो आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.